पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा देशाच्या प्रधानमंत्रीपदाची शपथ घेतली. मोदी यांच्या मंत्रिमंडळात भारत देशाची केंद्रीय राज्यमंत्री म्हणून रावेर लोकसभेच्या खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी शपथ घेतली. सर्व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच मुक्ताईनगर तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांसाठी आनंदाचा क्षण आहे. त्यानिमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नऊ जून रोजी प्रवर्तन चौक मुक्ताईनगर येथे घोषणाबाजी करत फटाके फोडून तसेच लाडू वाटून विजयी जल्लोष साजरा केला. यावेळी डी एस चव्हाण जिल्हा उपाध्यक्ष, सौ नाजमा तडवी जिल्हा उपाध्यक्ष, गुणवंत पिवटे जिल्हा चिटणीस, प्रफुल्ल जवरे भाजपा तालुकाध्यक्ष, विनोद पाटील तालुका सरचिटणीस, मोहन महाजन जिल्हा सरचिटणीस ओबीसी मोर्चा, राजू सवळे तालुका उपाध्यक्ष, माजी सरपंच भगवान सिंग पवार, गणपत महाजन, डॉक्टर पवन पाटील, सचिन पाटील, विनोद चौधरी, निखिल भोलानकर, सोमनाथ पाटील, अरुण जावरे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विलास जळमकार, मुक्ताईनगर.
आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये आज तिसऱ्यांदा मोदीजी शपथ घेत आहेत. त्याचबरोबर रावेर लोकसभेच्या खासदार आमच्या नेत्या श्रीमती रक्षाताई खडसे या यांची सुद्धा मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली. हा जो बहुमान आहे हा खानदेशला आणि रावेरला मिळाला, त्याबद्दल आम्ही सर्व कार्यकर्ते अगदी उत्साहामध्ये मुक्ताईनगरमध्ये जल्लोष करतोय. आज आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये पेढे वाटून आणि लाडू वाटून फटाके फोडून हा जो उत्सव या ठिकाणी साजरा करतो हा कार्यकर्त्यांसाठी एक उत्सवच आहे. कारण चालू ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये दणदणीत विजय हा ताईंनी कार्यकर्ते आणि मतदारांच्या भरोशावर विजय मिळवलेला आहे. या निमित्ताने मी सर्व मतदारांचे, सर्व कार्यकर्ता बंधू भगिनींचे सुद्धा आभार मानतो आणि आपल्या रावेर लोकसभेच्या खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांचे सुद्धा अभिनंदन करतो आणि सर्वांच्या वतीने ताईंना शुभेच्छा देतो. रक्षाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय. देश का नेता कैसा हो?